बावट्याचा लाल बावट्याचा CITU जिंदाबाद. अरे CITU जिंदाबाद. कामगार एकजुटीचा. हमारी मांगे पूरी करो. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो.
सगळ्यांनी झेंडे हातात घ्यायचे आहेत, जमा करायचे पण सांगितलं मला. सगळ्यांनी झेंडे हातात घ्या.
कामगार एकजुटीचा. आवाज जोरात येऊ द्या. अरे अशा सरकारचं करायचं काय? अरे कांदा म्हणे बटाटे आला, अरे कांदा म्हणे बटाटे आला. अरे अशा सरकारचं करायचं काय? लाल बावट्याचा, लाल बावट्याचा. CITU जिंदाबाद, CITU जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.
आशा सेविका ज्या आहेत त्यांनी पाठीमागे यायचे.
आज सीटू कामगार संघटनेच्या वतीने देशव्यापी आंदोलनाचं नियोजन करण्यात आलं होतं. सरकार जे काही चार श्रमसंहिता आणू शकत आहे, आणू पाहत आहे की ज्या काही कामगारांचं पूर्णपणे वाटोळ करणारे आहेत. कामगारांनी मेहनतीने बनवलेले जे काही कामगार कायदे आहेत, जे काही आतापर्यंत बरेच कायदे 100 वर्षामध्ये जे बनवलेत ते कायदे संपवून नवीन चार श्रमसंहिता आणण्याचं काम हे सरकार करत आहे. यामुळं कामगारांच्या मूलभूत अधिकारावर गदा येणार आहे. जसे की त्यांचे कामाचे तास वाढू शकतात, त्यांच्या परमनंट करण्याच्या जे काही पद्धतीमध्ये बराचसा बदल होऊ शकतो. तसेच की त्यांना वेठबिगारासारखं राबवण्याचं काम इथले जे भांडवलदारी करणार आहेत आणि भांडवलदाराच्या बाजूचे हे कायदे आहेत, ह्या कायद्याला आमचा विरोध आहे. म्हणून आम्ही या चार श्रमसंहिता मागे घ्या या माझ्यासाठी निदर्शने केली. त्याचबरोबर जो काही महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक जे आणलेलं आहे सरकारने, महाराष्ट्र सरकारने, हे विधेयक जे आहे की सर्वसामान्यांच्या आणि कामगार कष्टकऱ्यांच्या, त्याचबरोबर चळवळी जे काही सामाजिक चळवळीत काम करणारे कार्यकर्ते आहेत, पत्रकार आहेत, यांच्या मूलभूत अधिकारावर गदा आणणार आहे.
जे की बेकायदेशीर कृत्य याची स्पष्ट व्याख्या न करता कशा पद्धतीने त्याची अंमलबजावणी करणार आहेत याचं कुठलंही आकलन त्या मसुद्यामध्ये नाही आहे आणि तो कायदा फक्त चळवळीच्या कार्यकर्त्यांचं हनन करणार आहे, म्हणून तो कायदा देखील मागं झाला पाहिजे. त्यामध्ये बेसिक मुद्दे असे आहेत आमचे कामगारांच्या बाजूचे की कामगारांना किमान वेतनाची अंमलबजावणी झाली पाहिजेत. आज कायद्यानं ठरवून दिलेलं जे किमान वेतन आहे हे कंत्राटी कर्मचाऱ्यांना, रोजंदारी कर्मचाऱ्याला दिलंच जात नाही. त्याचे पूर्णपणे येथील प्रशासन जे आहे, जिथे जिथे कंत्राटी कामगार काम करतात ते प्रशासन त्याची पायमल्ली करत आलेलं आहे, तर त्याची अंमलबजावणी व्हावी. त्याचबरोबर योजना कर्मचारी जे आहेत, आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका, शालेय पोषण आहार, ग्राम रोजगार सेवक यांनासुद्धा किमान वेतन लागू केले पाहिजे, कारण की हे फुल टाईम काम करतात आणि यांना अत्यंत कमी पगारावर, जसं की शालेय पोषण आहाराचे कामगार आहेत त्यांना फक्त 2500 रुपये महिन्यावर राबवून घेतलं जातं. म्हणजे हे जर आकडा जर पाहिला आपण तर आशिया खंडात सगळ्यात कमी कामावर काम करणारे कामगार म्हणून शालेय पोषण कामगार असतील. यासाठी आम्ही आंदोलन केलं आहे आणि हे श्रमसंहिता मागे घ्यावा, महाराष्ट्र सुरक्षा विधेयक मागे घेतलं पाहिजेत आणि कामगार कायद्याची जी काही पूर्वीची कामगार कायदे त्याची प्रभावी अंमलबजावणी.